हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, गाऊनमध्ये स्त्रियांना खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे कित्येक महिला दिवसभर गाऊनमध्ये असतात. काही ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया असतात, त्या देखील घरी आल्यावर गाऊन घालतात. अशा स्त्रियांना गाऊनचा फॅशन ट्रेंड देखील माहीत असायला हवा, कारण गाऊनमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न लॉन्च होत आहेत आणि प्रत्येक महिलेला प्रत्येक आउटफिटमध्ये सुंदर दिसावे असे वाटतच असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हाला स्टायलिश ट्रेंडी गाऊनमध्ये दिसायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे फ्रॉक स्टाईल आणि घागरा स्टाईल ट्रेंडी गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही दिवसभर गाऊन वापरत असाल आणि तुम्हालाही गाऊनमध्ये स्टायलिश ट्रेंडी दिसावं असं वाटत असेल तर असे गाऊन तुम्ही नक्कीच वापरू शकता. रिऑन, अल्फाईन, कॉटन, होजेरी अशा प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिकमध्ये हे गाऊन आपल्याला पाहायला मिळतात. हे गाऊन ट्रेंडी नेक डिझाईनमध्ये आणि स्टायलिश स्लीव्ज डिझाईनमध्ये असल्याने खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. हे गाऊन कमरेपर्यंत फिटिंगमध्ये असतात आणि त्याखाली ते फ्लेअर्ड असतात. कमरेच्या फिटिंगसाठी या गाऊनमध्ये नॉटही दिलेली आहे. शिवाय या गाऊनमध्ये साईड पॉकेट देखील असते. ह्या गाऊनमध्ये सर्वच ट्रेंडिंग असे पेस्टल आणि डार्क कलर अवेलेबल आहेत. हे gown flower print, geometric print, multi colour print वर्कमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे गाऊन घातल्यावर तुम्हाला खूपच स्मार्ट सुंदर लुक मिळेल. हे गाऊन तुम्ही दिवसभर घरी घालू शकता आणि घराबाहेर देखील असे गाऊन तुम्ही घालू शकता. असे ट्रेंडिंग गाऊन तुम्हाला 1000 ते 1200च्या रेंजमध्ये मिळतात. असे ट्रेंडिंग गाऊन तुम्हाला ऑनलाईन साईट्सवर सहज मिळतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.